मी रुंजा दामू काळे, सूर्यकुंड सोसायटी, सांगळेवाडी, कल्याण वेस्ट इथे राहतो आणि सुनीताताईंच्या घरी गणगण गजानन महाराजाच्या प्रगट दिनानिमित्त त्यांच्या घरी त्या निमित्ताने त्यांना भेटण्याचं पण आलेलो आहे. देवाचं दर्शन पण झालेलं आहे आणि व्यवस्थित भोजनाचा कार्यक्रम झालेला आहे.
ह्याला पाठवतो ना मी सुनीताला.
याच्या सर्वांना असेच प्रत्येक वर्षी आम्ही त्यांना सहकार्य करू, त्यांच्या संगत बरोबर राहू, एवढं बोलून माझी इच्छा पूर्ण करतो.
सुनी
नमस्कार. मंदार लोक उद्यान कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये शीतल सुनील पाटील आणि सुनील पाटील यांच्या घरी दर दर साल दर शे शे वर्षी गजानन महाराज यांच्या पूज्य पादुकांचं पूजन होते आणि हा सगळ्यात मोठा समारंभ या आज प्रकट दिनानिमित्त यांच्या घरी अ, साजरा केला जातो. आणि ह्या पूर्ण विभागातील लोक उद्यान, अ, भारवानी कॉम्प्लेक्स, रहेजा कॉम्प्लेक्स तसेच कल्याणातील सर्व भक्तगण इथे हजारोच्या संख्येने येऊन दर्शन घेऊन जातात. या कार्यक्रमास आम्हाला फारच अ, म- हा कार्यक्रम आम्हाला फारच उपयुक्त करतो आणि या दर्शनामुळे आम्ही फारच उत्साहित होतो आणि आम्हाला यांच्या घरी येऊन गजानन महाराजांचे दर्शन होते, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
मी दीपाली राजपूत. अ, मी सुनील दादा आणि शीतलताई यांच्याकडे आलेली आहे गजानन महाराजांच्या दर्शनाला. का आम्ही दरवर्षीच येतो आणि आम्ही नातेवाईकच आहोत. दादा हे आमचे अ, म्हणजे पूर्वीपासून हे करत आलेले आहे गजानन महाराजांची सेवा आणि आमच्या घरीही सेवा केली जाते. आणि ह्यापुढे सर्वांनी सेवेचा लाभ घ्यावा आणि सगळ्यांना सगळ्यांचं चांगलं व्हावं ही सदिच्छा गजानन महाराजांजवळ आहे.
ह्याला पाठवतो ना मी सुनीताला.
मी मी सौ सुरेखा विजयसिंग पाटील. आज गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने आम आम्ही दर्शनासाठी खास आलो आहोत. दोन वर्षापासून आम्ही येत आहोत इथे दर्शनासाठी. सुनीता आमची खास मैत्रीण आहे आणि त्या दर्शनाचा लाभ घेण्यासाठी सर्वच जण येत असतात. असाच सर्वांना लाभ मिळो अशीच सद्गुरुचरणी प्रार्थना करते आणि गणगण गणात होते, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होत हीच मनोकामना. धन्यवाद.
गजानन महाराजांचा प्रगट दिन. प्रगट दिनाच्या निमित्ताने आज बरेच भाविक येऊन गेलेत, प्रसादाचा त्यांनी लाभ घेतला. मी जवळपास बत्तीस वर्षापासून प्रगट दिन साजरा करते आणि प्रगट दिन म्हटलं म्हणजे एक वर्षातनं माझी एक एनर्जी असते. वर्षभर अगदी आतुरतेने वाट बघत असते केव्हा प्रगट दिन येणार. अशा प्रकारे एनर्जी एक आपली श्रद्धा असते, त्यामुळे ते मी काहीच करत नाही, गजानन महाराज माझ्याकडनं सगळं करून घेतात. अशा प्रकारे साजरा साजरा होतो. अच्छा.
किती भक्त येतात, कुठून कुठून भक्त येतात?
हां, माझ्याकडे कुठून कुठून भक्त येतात आणि ते कोणी बिचारे वाट बघत नाहीत माझ्या फोनची, पण त्यांना जसं माहिती पडेल तसं मी सगळ्यांना बोलवत असते. आणि कुठून ठाण्यावरनं आज बरेच जण कोणी ठाण्यावरनं, मुरबाडवरनं पण लोक येऊन गेली. अशा प्रकारे सगळ्यांनी प्रसादाचा लाभ घेतलाय आणि अशा प्रकारे मला मला खूप एनर्जी आणि मला खूप उत्साह असतो गजानन महाराजांचा प्रगट दिन म्हणजे, आणि एक मानसिक समाधान मिळतं.
ह्याला पाठवतो मी सुनीताला.